नमस्कार मित्रांनो, आज अ, नरखेड शहरातील अ, संत सावता मॅरेज हॉल या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आणि शिकल्या सवरल्या युवकांसाठी अ, रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. अ, चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया की अ, या ठिकाणी अ, कुठल्या कुठल्या जॉबचे विद्यार्थ्यांना ऑफर होत आहे. आज या रोजगार मेळाव्यामध्ये इकॉनॉमिक्स एक्सप्लोजिव्ह लिमिटेडकरिता अ, रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. बाजारगाव या ठिकाणची ही कंपनी आहे आणि सरळ आपण या ठिकाणी उपस्थित काही अ, विद्यार्थ्यांशी अ, भेटूया की काय अ, त्यांनी या ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आहे का आणि त्यांना काय ते एच आर साहेब म्हणाले, त्यांना आप- आपण अ, थोडं त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय नाव आहे तुझं?
रुपेश तायवाडे, नरखेड.
नरखेड. अ, तुम्ही या रोजगार मेळाव्यामध्ये आले, इंटरव्ह्यू दिला का?
दिला.
अ, तर काय म्हणाले साहेब?
साहेब काही नाही सांगितले त्यांनी, त्यांची ड्युटी वगैरे सांगितली, कशी काय ड्युटी आहे आणि कसं काय त्यांचा प्लॅन आहे ते बस समजून सांगितलं व्यवस्थित.
आणि काय जॉईनिंग वगैरे आहे का म्हणाले?
जॉईनिंग आहे म्हणाले.
पेमेंट वगैरे किती आहे म्हणाले?
पेमेंट सांगितलं आहे त्यांनी, तेरा हजार रुपये सांगितलं आहे स्टार्टिंग पेमेंट आणि ओ ओ टी पी वगैरे पी एफ वगैरे सगळं सांगितलं.
आणि आणि पी एफ वगैरेबद्दल सांगितलं असेल? तर काय तुम्ही इच्छुक आहे का जॉ जॉईनिंगसाठी?
हो हो.
धन्यवाद भाऊ. अ, नमस्कार साहेब, आज या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे संत सावता मॅरेज हॉल नरखेड या ठिकाणी. तर आजच्या रोजगार मेळाव्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
हा मेळावा असा आहे, बोला ना साहेब. हा रोजगार जो असा आहे मुलांसाठी काम नाही आहे. आज भरपूर समस्या वाढत आहे, त्याच्यामुळे हा रोजगार ठेवला आहे, मुलांना काम मिळालं पाहिजे. त्यासाठी ह्या रोजगार मेळावा जे कंपनी आहे रोजगार मेळावा ठेवला आहे.
सर, कंपनी कुठल्या गावची सर?
हे शिवासंभा बाजार.
बाजारगाव ऑर्डनन्स फॅक्टरी.
हा.
I T I वगैरे जे झाली जी.
सोलर सोलरमध्ये आहे आर्डनन्स फॅक्टरी. तर याच्यासाठी हे ठेव ठेवलं आहे. मुलांना रोजगार अजून उपलब्ध नाही आहे
बरोबर.
लिव्हिंग वगैरे लागेल.
आणि काही येतात काही जातात, आश्वासन देऊन जातात, पण हे कंपनी जी आहे आपली हे मुलांना रोजगार देत आहे आणि हे लाईफ टाईम देत आहे.
बरोबर. खूप छान उपक्रम सर या ठिकाणी तुम्ही राबवत आहात. तर अ, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, विद्यार्थिनीसुद्धा या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा आलेली आहे. अ, त्यासोबत अ, सरांसोबत त्या चर्चा करत आहे जॉबबद्दल, कारण की अ, नरखेड शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवस्थित जॉब नसल्याकारणाने हा एक छान उपक्रम या ठिकाणी अ, निसारजी पठाण यांच्या सहयोगाने हा रोजगार मेळावा या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलेला आहे. आणि
I T R S C R S C fitter फक्त आर एस सी.
रोजगार मेळाव्याबद्दल तुम्हाला मी देणार आहे.
पाच मिनिटांनी फोन करतो.
नमस्कार दादा, काय नाव आहे तुझं?
भारत संधाने.
अ, कुठे राहता तुम्ही?
नरखेडला.
नरखेडला. जस्ट तुम्ही आता या रोजगार मेळाव्यामध्ये गेलेला होता आणि त्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट्स देऊन अ, आता सध्या इंटरव्ह्यू दिला, तर अ, काय म्हणाले सर?
हो. सर म्हणाले की आज दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला कळवतो म्हणे, मग त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट वगैरे व्हेरिफिकेशन कराल म्हणे, त्यानंतर तुम्हाला बोलावतो म्हणे.
तुमचं I T वगैरे झालं आहे का?
हो, I T I वगैरे झालं ना.
आणि सरांनी ऑफर केला असेल ना जॉबचा?
हो, I T आयसाठी म्हणजे I T आयसाठी पर्सनलसाठी I T आयसाठी जॉब आहे ते.
जॉब आहे.
हां, तर I T I जर राहिला तर त्याचा सोळा हजार मग नंतर अजून वाढते.
अच्छा.
असा पेमेंट होता. अजून राहायची वगैरे व्यवस्था आहे इथे, फक्त जेवायची व्यवस्था इथं आपल्या स्वतः पैशाने खर्च करावा लागतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे जेवणाची व्यवस्था नाही आहे, पण जॉब वगैरे छान आहे.
हो, छान आहे.
दादा, तुम्ही सुद्धा अ, आता जस्ट इंटरव्ह्यू दिला तर काय म्हणाले सर?
ते म्हणाले की थोडं जॉब वगैरे व्यवस्थित म्हणजे चांगला आहे बुवा, त्या हिशोबाने तुम्ही या दोन तीन दिवसानंतर.
आणि काय मग तुम्ही इच्छुक आहात का, जाणार आहात का?
हां, जाणार आहे.
आणि या आर- या अ, रोजगार मेळाव्यामध्ये आल्यानंतर अ, काय वाटलं तुम्हाला? एक थोडीशी निराशा होती मनामध्ये की या ठिकाणी सर आपल्याला काय विचारतील, आपलं उत्तर अ, आपल्याला देता येईल की नाही?
थोडंसं. हां. हां, तेच बरोबर. असं.
तरी पण काय इच्छा आहे मग तुमची?
जाईल ना.
तुम्ही जाणार आहे का त्या जॉबला? कारण की I T आयच्या बेसिकवर जवळपासच आहे, तुम्ही जाण्यासुद्धा करू शकता.
हो, जाणार आहे.
तुमच्याकडे जर बाईक असेल, त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नाही असं सर म्हणाले, पण तरी पण स्ट्रगल करण्यासाठी काहीतरी करावं लागेल ना, नाही का?
हां, बरोबर.
आता आपल्या गावामध्ये भरपूर वर्षानंतर, भरपूर दिवसानंतर हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि एक अ, या ठिकाणी जे विद्यार्थी बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, नाही का? धन्यवाद भाऊ.
हमारी जो कंपनी है वो इकोनॉमिक्स एक्सप्लोसिव कंपनी है, जो कि बेस्ड ऑन है नागपुर बाजार गांव स्थित है।
जी. जी. जी.
यहाँ पे डिफेंस के प्रोडक्ट तैयार किए जाते हैं और यहाँ पे दसवीं बारहवीं I T I के स्टूडेंट्स की रिक्वायरमेंट है।
जी.
दसवीं बारहवीं बेसिकली नॉन I T I हो गई, जिनकी पगार हमारे पास अभी हम स्टार्टिंग में हम तेरह हज़ार दे रहे हैं।
जी. जी.
और I T I वाले जो हैं उसमें भी हमारी कुछ स्पेसिफिक ट्रेड है, जैसे कि फिटर है, इलेक्ट्रिशियन है और टर्नर वगैरह हैं, वेल्डर हैं, इनकी ही रिक्वायरमेंट है वहाँ पे, जिनको हम स्टार्टिंग में सोलह हज़ार रुपये दे रहे हैं।
जी. तो सर अभी जो फ्रेशर जो स्टूडेंट है, क्या वो भी अप्लाई कर सकते हैं?
एकदम कर सकते हैं और उनको हम प्रॉपर ट्रेनिंग देंगे।
जी.
ट्रेनिंग पे भी उनकी पेमेंट चालू रहेगी और उस ट्रेनिंग के दौरान उनको काम सिखाया जाएगा।
जी. जी.
Then after उनको डिप्यूट किया जाएगा उनके अकॉर्डिंग टू नॉलेज, कितना उन्होंने गेन किया उसके हिसाब से उनको डिपार्टमेंट डिप्यूट किया जाएगा।
जी. तो सर जो अ, मतलब जो बच्चे आने वाले हैं, तो उसमें जेंट्स और लेडीज़ दोनों के लिए जॉब है?
कोई भी दोनों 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 के लिए दोनों के लिए।
और सर अ, रहने की वगैरह व्यवस्था होगी?
रहने की व्यवस्था हमारे पास मेल कैंडिडेट के लिए है, हमारे पास कंपनी का क्वार्टर है, वहाँ पे वो रह सकते हैं।
जी. जी. जी.
लेडीज़ के लिए रहने की व्यवस्था उनको खुद को करनी पड़ेगी।
जी.
और वहाँ बाजार गाँव में और भी शिवा गाँव है, वहाँ पे भी लोग रहते हैं, बहुत सारी बच्चियाँ हैं, लेडीज़ हैं जो कि रहती हैं, रूम किराए पे लेके रहती हैं, वो रह सकते हैं वहाँ पे।
जी. जी जी. जी. Thank you sir. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नरखेड शहरामध्ये भरपूर वर्षांतर निसार पठाण यांच्या सहयोगाने हा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि खरोखरच या ठिकाणी अ, भरपूर युवक हे अ, शिकलेले युवक हे बेरोजगार आहेत आणि कित्येक वर्षापासून ते एका वाईट मार्गाने अ, त्यां जाण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि कुठेतरी एक नवीन अ, काहीतरी नवीन वर्षामध्ये एखादी क्रांती घडावी, विद्यार्थ्यांना कुठेतरी रोजगार उपलब्ध करून द्यावा, यासाठी बाजारगाव येथील अ, कंपनीचे एच आर मॅनेजमेंटचे सर्व या ठिकाणी अधिकारी आलेले आहे आणि विद्यार्थ्यांना ते जॉब ऑफर करताय. खूपच एक छान संधी नवीन वर्षामध्ये अ, विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळत आहे आणि खरोखरच विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घेतला पाहिजे. आज हा रोजगार मेळावा या ठिकाणी अ, जवळपास चार ते पाच वाजेपर्यंत चालणार आहे. तरी विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर यावे आणि नक्कीच तुम्हाला या ठिकाणी जॉब मिळेल आणि तुमच्यासाठी यावर्षीची सर्वात आनंदाची बातमी ठरेल. ही माहिती द्या सर या रोजगार मेळाव्याबद्दल सर.
हा जो नरखेडचा जो एरिया आम्ही जो नियोजन केला आहे, याचा माध्यम असं आहे की ग्रामीणची जे मुलं आहे, इतक्या जास्तीत जास्त मुलाला रोजगार मिळण्यात यावा याकरिता आमची आम्ही संधी देण्यात यावी आहे. त्याकरिता आमच्या इथं जे बी आहे गव्हर्नमेंट रूलच्या हिशोबाने जे बी पेमेंट आहे, मिनिमम वेजेस, ते आम्ही देत आहोत. आणि आठ घंटे ड्युटी राहते, सव्वीस दिवसाचा पेमेंट आहे आणि चार विकली ऑफ आहे.
जी.
पी एफ वगैरे ई एस आयची सब सुविधा लागू आहे. बँकिंग पेमेंट होते आणि लीव आणि हॉलिडेज सुट्टी वगैरे सर्व मेन्शन राहतात तरी.
अ, खूप छान सर उपक्रम या ठिकाणी तुम्ही राबवलेला आहे. नक्कीच विद्यार्थी या रोजगार मेळाव्याचा नक्कीच त्यांना कुठेतरी फायदा होईल. आणि अ, मित्रांनो, मी तुम्हाला या माझ्या चॅनलच्या माध्यमातून अ, एक विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर या नरखेड शहरातील शाळा क्रमांक एक जवळील अ, संत सावता मॅरेज हॉलमध्ये तुम्ही या. नक्कीच तुम्हाला अ, या ठिकाणी जॉब ऑफर केला जाईल.
Bhushan Sunny.
Sunny sir Sunny S A N E S A R. Arts arts में
Subject क्या क्या था?
हिस्ट्री इकोनॉमी तो.
नहीं, काम किया है क्या आपने वहाँ पे?
हाँ सर, श्रीराम इंस्टीट्यूट में, श्रीराम इंस्टीट्यूट मेडिकल स्टूडेंट नाम।
ओके, कितने दिन काम किया वहाँ पे?
हाँ सर, एक साल काम किया था। वो कंपनी मर्ज हो गई, कोल्हापुर में चली गई कंपनी, इसलिए मैं घर वाले को जा नहीं पाया, थोड़ा लंबा घर में मम्मी इसलिए फिर तो लंबा जा नहीं पाया नागपुर में नागपुर।
एक साल। हम्म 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 हम्म। आपने बिल्डिंग रिगार्डिंग कहीं काम किया है क्या?
हाँ सर, मैं महिंद्रा में किया हूँ सर।
महिंद्रा में लाइन पे काम किया होगा वहाँ, लाइन पे काम था ना वहाँ पे, तो वेल्डिंग सब वहाँ पे कोई
हाँ नहीं, वेल्डिंग का नहीं सर, इसके इसके पहले किया हूँ वेल्डिंग का। अभी आपका जो आपका सीओ वेल्डिंग में आर्क वेल्डिंग वो किया हूँ, लेकिन वो आर्क वेल्डिंग कंपनी मना कर दी, उसमें वो बंद ही कर दिया सर।
आर्क वेल्डिंग वगैरह जमी मिग वेल्डिंग वगैरह किया आपने?
हाँ, अभी वेल्डिंग
ओके, आपकी आँख में प्रॉब्लम है, बिना देखे आप पढ़ सकते हो?
नहीं पढ़ सकते हो, लेकिन थोड़ा बहुत जो आर्क आती है ना, जो निकलती है वो आँख में थोड़ा आँख में जाती है थोड़ा, मतलब एकदम एकदम नहीं नहीं, चश्मा नंबर जीरो पॉइंट सिक्स, ज़्यादा ज़्यादा नंबर नहीं
नहीं तो अभी आप चश्मा क्या फैशन के लिए लगाए हुए? नंबर है zero point zero point six का चश्मा पहनिए,
पढ़ सकते हो।
पढ़िए।
नेपालमध्ये बस गरे कोसळले जळगावला भालकांचा मृत्यू, अयोध्येला राम रामलला देवव्रत पत्नी देवदर्शन करताना.
घर में कौन कौन है?
मैं मम्मी हमारा बहन मम्मी हाउस
मम्मी क्या करती है? हाउस वाइफ है। फिर घर में अर्निंग मेंबर कौन है?
आणि मग मम्मी है और मैं हूँ.
मम्मी हाउस वाइफ है तो अर्निंग मेंबर।
मतलब हाउस में आप ऐसे काम करते हैं, खेती खेती के काम करते हैं.
ओके, अगर हम आपको ज्वाइन करेंगे तो आप कितने दिन में ज्वाइन कर सकते हो?
हाँ, बोलो सर, वैसे मतलब एक दो दिन के अंदर कहाँ पे अपना करंट सर अभी फ्री हूँ, मतलब जैसे वो डायरेक्ट के लिए कर रहा था, लेकिन वहाँ पे कुछ नंबर लगा तो फिर अभी फिलहाल फ्री हूँ।
अभी आप करंटली करंटली क्या कर रहे हो? ओके, हमारी कंपनी जो है नागपुर में बाजार गाँव में है, नागपुर के बाजार गाँव में है। पानपुर विलेज देखा है आपने?
हाँ
वहाँ से एक अंदर रोड जाती है, सीवा साव का गाँव है वहाँ पे, वहाँ पे है।
हाँ,
वहाँ पे डिफेंस के प्रोडक्ट तैयार होते हैं।
अच्छा अच्छा, वो
मशीन इकोनॉमिक्स एक्सप्लोजिव करके कंपनी है, वहाँ पे एक्सप्लोजिव मटेरियल्स, डिफेंस का प्रोडक्ट वगैरह तैयार होते हैं। जहाँ पे ऑपरेटर की रिक्वायरमेंट है, आपको मशीन ऑपरेटर की रिक्वायरमेंट, पहले आपको ट्रेनिंग दी जाएगी। आफ्टर वन मंथ ट्रेनिंग के आपको डिपार्टमेंट लेके किए जाएंगे और आपका ट्रेनिंग पीरियड में भी आपकी सैलरी चालू रहेगी। ठीक है, तो आप एक से दो दिन के अंदर आप डॉक्यूमेंट्स क्या क्या लेके आने हैं वो स्टेबल से पता कर लो और डॉक्यूमेंट्स लेके आप फिर वहाँ पे ज्वाइन करने आ जाइए।
सर कंपनी मतलब वही ना जो स्पोर्ट जो आप बार बनाते वही कंपनी अपनी
बस
डॉक्यूमेंट मतलब रहना खाना कैसा है
वहाँ रहने की व्यवस्था आपको फ्री में की करके दी जाएगी, रूम हमारी तरफ से रहेगा, खाना आपको, ठीक है।
हाँ, रूम हमारी रहेगा, खाना पीना
कैंटीन है लेकिन वहाँ पे आउट करके करना वो महंगा पड़ेगा। जैसे कि कैंटीन है, दोनों टाइम कैंटीन है, लेकिन आपको वो महंगा पड़ेगा, पचास रुपये खाना है वहाँ, तो मतलब वो महंगा, आप खुद बनाओगे ज़्यादा अच्छा रहेगा। ठीक है, आप डॉक्यूमेंट्स वगैरह क्या लाना है टेबल से पता कर लीजिए और लेके आ जाइए।
ठीक सर। जैसे वहाँ पे जैसे बाजार का इंटरव्यू कब रहेगा जैसे वहाँ का
इंटरव्यू हो गया, मैंने आपको सिलेक्ट कर लिया। ठीक है,
जैसे वहाँ पे जैसा रिकॉर्डिंग मैसेज आएगा कब कॉल आएगा आपका?
कॉल मैं आपको सिलेक्शन का दे रहा हूँ, आप डायरेक्ट डॉक्यूमेंट का पता कर लो क्या क्या डॉक्यूमेंट लेके आने हैं और वो डॉक्यूमेंट लेके आप डायरेक्ट वहाँ रिपोर्ट। ठीक है।
अ, तर दादा, तुम्ही या रोजगार मेळाव्यामध्ये आले आणि अ, नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर थोडा आनंद दिसत आहे. अ, काय मग तुमचं सिलेक्शन झालं आहे का? काय म्हणाले सर?
हाँ जी सर, झालं झालं सर. मला सरांनी सांगितलं दोन दोन दिवसामध्ये डॉक्युमेंटेशन डॉक्युमेंट करायसाठी मला सरांकडे पाठवलं आहे, तर ते सर होईल.
हो, खूप छान आनंदाची बातमी तुमचं सिलेक्शन झाल्याबद्दल congratulation.
ओके सर. हाँ sir, thank you.
आपण बघा.
आपको लिविंग सर्टिफिकेट लगेगा, आधार कार्ड, राशन कार्ड, पासपोर्ट और पाँच लगेंगे, bank passbook, B O I का, bank of India का।
Sir, वो मेरा मेरा एस बी I का।
Police verification online.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जे युवक अ, शिकलेले आहे पण बेरोजगार आहे, त्या युवकांसाठी नरखेड शहरामध्ये अ, रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि अ, जे युवक आज या ठिकाणी आलेले नाही, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो की त्यांनी या बाजारगाव येथील अ, कंपनीमध्ये तुम्ही स्वतः जाऊन डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन त्या ठिकाणी भेट देऊ शकता. तेथील अ, याच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊ शकता. नक्कीच तुमचं सिलेक्शन तुम्हाला या ठिकाणी अ, अ, नक्कीच होणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळणार आहे. तर जे गरजू युवक आहेत, शिकलेले, I T I झालेले, दहावी बारावी फ्रेशर, सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. तर नक्कीच या संधीचं तुम्ही सोनं करून घ्या. तर मित्रांनो, अ, नरखेड शहरातील हा भव्य रोजगार मेळावा आज रविवारी युवकांसाठी, बेरोजगार युवकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. जे विद्यार्थी या रोजगार मेळाव्यामध्ये आलेले नाही, त्यांनी डायरेक्ट तुम्ही कंपनीत जाऊ शकता, इंटरव्ह्यू देऊ शकता, नक्की तुमचं प्लेसमेंट होईल. आणि इकॉनॉमिक्स एक्सप्लोजिव्ह लिमिटेड ही कंपनी बाजारगाव शिवा सावंगा या ठिकाणी आहे. तुम्ही नक्की त्या ठिकाणी जा. तुम्हाला या वर्षीच्या सुरुवातीलाच एक न नवीनच जॉब मिळाल्याची तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. आणि खरोखरच हा अतिशय छान उपक्रम या ठिकाणी नरखेडमध्ये भरपूर वर्षांतर राबवण्यात आलेला आहे. कारण की नरखेड शहरामध्ये विद्यार्थ्यांना, शिकले सवरलेले विद्यार्थी, त्यांना खरोखरच जॉबची कुठेतरी गरज आहे. म्हणूनच तर तुला तुम्हाला आता अ, थोडी मेहनत घ्यावी लागेल आणि कंपनीमध्ये जावं लागेल. नक्कीच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. Thank you.